त्यांना ओळखतो.
कुठे
कोपऱ्यात आहे.
तिकडे गेलाय?
तो वर तोंड गेलाय बघा तिथे.
गेले का? हा गोनच आहे.
हो,
अरे बापरे, आलं कुठून?
इथंच आहे तो, फिरतोय.
इथंच फिरतोय.
इथंच फिरतोय. आज भेटला तो.
आज भेटलं, मोठा आहे चांगला. बापरे, साईजलाच मोठी आहे, मोठा आहे खूप.
मग खूप मोठा आहे.
तर घर आहे बघा मित्रांनो त्यांचं, एवढं चांगलं घर आहे, कडेला झाडे लावलेत. हा गोणच बघा ना किती मोठा आहे इथे येऊन. पहा ना किती मोठा आहे, साईज बघा ना त्याची. त्याच्यावरच लोक याला अजगर समजतात. खूप मोठा आहे. व्हिडिओ मध्ये तर तुम्हाला थोडं छोटा वाटत असेल, पण समोरासमोर मी बघतेय तर मला खूप मोठा वाटतोय. आणि याला लोक अजगर समजतात. त्या ताई पण ज्यावेळेस आम्हाला फोन केला त्यावेळेस अजगर बोलत होत्या. आम्ही त्यांना फोनवर बोललो, ताई अजगर नसणार आहे, घोणस असणार आहे, लांब थांबा म्हणून. आवाज पण बघा, असा आवाज करत होता का आधी? आधी आवाज करत होता का? करत होता ना? आता बघा किती आवाज सुरू केला.
लय मोठं आहे ते. ते त्याला चालता येत नाही का?
चालतं नाही, डायरेक्ट पळतो तो.
पण ते एवढं ह्याच्यात कसं काय बसलं कोपऱ्यात?
आवाज ऐकला ना तुम्ही त्याचा? आहे ना, श्वास घेतोय सोडतोय, घेतोय सोडतोय. चला,
व्हिडिओ काढ तू, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हे आवाज काढून आपल्याला सांगत असतो तुम्ही लांब राहा माझ्यापासून.
हा ना.
आवाज करून आपल्याला चेतावणी देतो, तुम्ही माझ्या जास्त जवळ येत आहे, माझ्यापासून लांब व्हा म्हणून. आणि आपण नाही ऐकलं त्याचं तर मग तो चावणार.
हा.
चला बॅग सेट करून घेते मित्रांनो. विषारी घोणस साप आहे म्हणून आपण आपली बॅग सेट करून घेऊ आणि मग त्याला पॅक करूयात. त्याला आतमध्ये ट्रॅप करण्यासाठी अशी बॅग सेट करत आहे, कारण सापाचा मेंदू एवढा विकसित नाही, त्याला एवढं समजत नाही. त्याला एखादं बिळासारखं काही जाणवलं की तो आतमध्ये घुसतो. आता ही जागा मी त्याच्या लपण्यासाठी केलेली आहे आणि त्या ट्रॅपमध्ये आपल्याला त्याला फसवायचं आहे. तर आता हात न लावता पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्याला बाहेर काढण्यापूर्वी थोडी तुम्हाला डिझाईन सांगणार आहे मी. त्याचं त्रिकोणी आकाराचं तोंड असतं, जवळून बघू शकता तुम्ही. त्रिकोणी आकाराचं तोंड आणि त्याच्यावर एक पांढरी व्ही आकाराची चिन्ह असतं आणि पूर्ण त्याच्या डोक्यापासून ते शेपटीपर्यंत एक सारखी काळ्या चट्ट्यांची एक डिझाईन शंकरपाळीसारखी.
नॉर्मल आहे ना. व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
हा दिसत नाही.
त्याला म्हणतो ना.
हा, काढा.
बरोबर.
इकडे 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 इकडे.
आवाज भयंकर करतो. आता पूर्ण बाईट मोडवर येतो, कधी चावा घेऊ शकतो जास्त जवळ गेलं तर.
काय आणले?
हो,
ओ पप्पा, हे
समोरून हलू नका कोणी, हालचाल नका करू.
आवाजाने मागे चाललाय तो, हालचाल नका करू.
हम्म.
मारलं.
काय रे? हो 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 हो. जा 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 जा. नाही. हम्म, गेला लगेच.
मनाने जातो तो.
हा, मग
किती आवाज करत होता माहित आहे तो?
समोर यायच्या पैसे उभं राहिला. झालं, पिशवीत टाकलं, चला काय.
फोन.
मी पिशवीत मला येऊनच ती घाबरून गेली आतमध्ये. मी आले आणि पिशवीत घेतली. हा ना.
हे जे पाठीमागचे अडचण आहे ना, हे गवत गवत हे सगळं क्लीन करून टाका.
ह्याच्यात बसलं तर काय काय कळतं बाई ते ह्याच्यात येऊन बसलं तर.
हा.
हा ना, आम्ही फुलं तोडायला, ते नळ चालू करायला तिथेच जातो.
असं हे ना ह्याच्यात पण येते, पायऱ्या पण चढते तिथे.
हा, आणि शक्यतो रात्रीच बाहेर
हे चढून गेला पूर्ण.
हा.
हा, इथून आलाय पूर्ण.
पडतो तो.